Tripurari पौर्णिमेनिमित्त नांदेडच्या नगिना घाटवर यंदा गोदावरी गंगा पूजनाचा पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्ष आपण साजरा करणार आहोत. ही परंपरा केवळ धार्मिक नाही तर नांदेडच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचे प्रतीक बनली आहे. यावर्षीचा ड्रेस कोड आहे गुलाबी. त्यामुळे गुलाबी साडी परिधान करून वेळेवर येणाऱ्या पाच हजार महिलांना बक्षिसे तसेच द्रोण, दिवे आणि फुले मोफत देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट पूजेची थाळी सजवणाऱ्या एकवीस महिलांना विशेष पारितोषिके देऊन देखील गौरवण्यात येणार आहे. शेकडो महिलांनी एकाच वेळी गोदावरीची आरती करणे हे दृश्य खरोखरच खूप आकर्षक असते. भव्य आतिषबाजी, विशाल रांगोळी, सवाद्य आरत्या व शास्त्रोक्त पूजनाची जोड लाभल्यामुळे हरिद्वार व वाराणसीनंतर नांदेडची गंगा आरती ही जगातील तिसऱ्या क्रमांकाची म्हणून नोंदली गेली आहे. त्यामुळे आपण या कार्यक्रमाला म्हणजे पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता नगिना घाट या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.